Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत प्रयत्न हाच परमेश्वर वैचारिक निबंध, तो पण मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. यत्न तोची देव जाणावा हे वचन समर्थ रामदासांचे आहे. समर्थ रामदासांच्या या वचनाचा अर्थ असा आहे की यातील देव या शब्दाचा अर्थ ध्येय असा आहे. जीवन जगणे म्हणजे मनात जे ध्येय आहे ते प्रत्यक्षात उतरवण्याचा प्रयत्न करणे होय. आपले ध्येय जेव्हा प्रत्यक्षात उतरते तेव्हा माणसाला परम आनंद मिळतो. म्हणूनच ध्येयप्राप्ती म्हणजे ईश्वरप्राप्ती होय असे समर्थ रामदासांचा या संदेश वचनातून सांगायचे आहे. जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी समर्थांनी अनेक गुरुमंत्र दिले आहेत. त्यामध्ये प्रयत्नांवर फार मोठा भर दिला आहे. आपल्या ध्येयाला देव माना असे सांगण्यात आले आहे. सतत प्रयत्न करत राहा हेच समर्थ रामदासांना सांगायचे होते. केल्याने होत आहे रे. यामध्ये कोणतीही गोष्ट तुम्ही मनापासून करायची ठरवलीत की ती होणारच असे यातून सांगायचे आहेत. नेपोलियन सारखे महत्त्वाकांक्षी सम सम्राट म्हणायचे की अशक्य हा शब्द केवळ मूर्खांच्या शब्दकोशातच आढळतो. समुद्रावर सेतू बांधणारा श्रीराम, आपल्या कठोर परिश्रमाने ज्यांनी गंगा पृथ्वीतलावर आणली ते भगीरथ, तपश्चर्या करून अढळ स्थान मिळवणारा ध्रुव किंवा शून्यातून स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज असोत. अशी ही इतिहासात तसेच पुराणात आढळणारी कितीतरी माणसांची उदाहरणे आपल्याला देता येतील की ज्यांनी आपल्या प्रयत्नांच्या जोरावर अशक्य गोष्टीही शक्य करून दाखवल्या आणि साऱ्या जगासमोर आपला आदर्श ठेवला. आपण आजच्या वेगवान जगात जगत असताना विविध साधनांचा दैनंदिन जीवनात वापर करत असतो. जलप्रवास, विमानप्रवास, रेल्वे प्रवास या गोष्टी आपल्याला रोजच्या जीवनातल्या नित्यपरिचयाच्या झाल्या आहेत. तसेच सर्वांच्या परिचयाची असणारी आकाशवाणी व दूरदर्शन या गोष्टीही दैनंदिन जीवनातल्या झालेल्या आहेत. परंतु हे सर्व शक्य झाले ते फक्त भूतकाळातील प्रयत्नांमुळेच, त्यावेळी संशोधनात घेतलेल्या प्रयत्नांमुळेच. आज आपल्यासमोर सोयीसुविधा उपलब्ध आहेत. माणसाने आज चंद्रावर पाऊल ठेवले आहे, तरीही त्याचा इतर ग्रहांचा शोध घेणे अजूनही काही थांबले नाही. आज आपण पाहत आहोत की माणसाने अनेक रोगांवर रामबाण औषधोपचार शोधून काढले आहे. माणसाच्या रक्तातील अतिसूक्ष्म पेशींचा वेध घेतला आहे.
रक्तदान, नेत्रदान, हृदयाचे रोपण या अशक्यप्राय वाटणारी गोष्टी त्याने शक्य करून दाखवल्या. कृत्रिम अवयवांनी कितीतरी अपंग लोकांना नवे जीवन दिले. टेस्ट ट्यूब बेबीच्या रूपाने नवा मानव घडवला. हे सर्व शक्य झाले ते केवळ प्रयत्नांमुळेच. संशोधनाच्या क्षेत्रामध्येच नाही तर इतर अनेक क्षेत्रातही मानव एक एक टप्पा जिंकत चालला आहे. आपल्याला माहीतच आहे की शेर्पा तेनसिंगने जगातील अति उंचावर असणारे शिखर सर केले. ऑलिम्पिकमधील विविध विक्रम थक्क करून टाकणारे आहेत. वेगवेगळ्या कलांचा अभ्यास करणारे अनेक कलावंत देखील आपल्या प्रयत्नांच्या जोरावरच यशस्वी झाले आहेत. छपाई यंत्रासारखे शोध लागल्याने ज्ञानाची गंगा एका पिढीपासून दुसऱ्या पिढीकडे सातत्याने वाहते आहे. नव्याने आलेला संगणक म्हणजे एक प्रकारचा चमत्कारच आहे. हे सर्व शक्य झाले कारण माणसांनी पाहिलेल्या स्वप्नामुळे आणि ती पूर्ण करण्यासाठी घेतलेल्या अथक मेहनतीमुळे. माणसाच्या त्या अथक प्रयत्नांमुळेच माणसाचे आयुष्य समृद्ध झाले आहे. तर मित्रांनो, आजचा हा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.